श्री बालाजी मंदिर, देऊळगाव राजा, बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथील श्री बालाजी मंदिर हे महाराष्ट्रात प्रति तिरुपती म्हणून ओळखले जाते. आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजीचा अवतारच येथे असल्याचं भाविक मानतात. या मंदिराची प्रमुख वैशिष्ट्ये आणि माहिती खालीलप्रमाणे आहे. मंदिराचा इतिहास आणि महत्त्व. स्थापना. या मंदिराची ऐतिहासिक परंपरा सुमारे 380 ते 400 वर्षांहून अधिक जुनी आहे. संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा लखुजी जाधव यांचे पणतू राजे जगदेवराव जाधव यांनी या मूळ मंदिराची स्थापना 1665मध्ये केली होती असे मानले जाते. राजे जगदेवराव हे सिंदखेडकर जाधव घराण्यातील होते. जीर्णोद्धार. 1951 साली या मंदिराचा मोठा जीर्णोद्धार करण्यात आला, ज्याचा अंदाजे खर्च 1,42,000 रुपये आला होता. 2. श्री बालाजींची मूर्ती. पंचधातूची मूर्ती. मंदिरातील श्री बालाजींची श्री लक्ष्मी व्यंकटेशाची मूर्ती 5 मौल्यवान धातूंनी पंचधातू बनलेली आहे. अत्यंत लहान आकार. या मूर्तीचे एक वैशिष्ट्य म्हणजे ती तर्जनी एवढी बोटाएवढी लहान आहे. प्रतिमा. गाभाऱ्यात श्री बालाजींच्या मूर्तीसोबत देवी लक्ष्मीची मूर्ती देखील स्थापित केलेली आहे. मूर्ती सोन्या चांदीच्या सिंहासनावर विराजमान आहे. 3. प्रति तिरुपती म्हणून ओळख. मान्यता अशी आख्यायिका आहे की तिरुपती येथील मूळ बालाजी मंदिर अश्विन शुद्ध दशमी ते अश्विन वद्य चतुर्थी या काळात बंद असते आणि नेमक्या याच वेळी देऊळगाव राजा येथे नवरात्रोत्सव साजरा होतो. या काळात साक्षात तिरुपती बालाजींचे वास्तव्य देऊळगाव राजा येथे असते अशी भाविकांची श्रद्धा आहे. यामुळेच याला महाराष्ट्राचे तिरुपती किंवा प्रति तिरुपती म्हणतात. 4. लाटा मंडपोत्सव यात्रा. प्रमुख आकर्षण. येथील सर्वात मोठा उत्सव म्हणजे श्री बालाजी महाराज यात्रा, अश्विन मंडपोत्सव, जी दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात आयोजित केली जाते. यातील प्रमुख आणि जगभर प्रसिद्ध असलेले आकर्षण म्हणजे लाटा मंडपोत्सव. मंडपरचना. या उत्सवात बालाजी मंदिरासमोर 21 लाकडी लाटांच्या खांबांच्या मदतीने एकूण 42 मंडप उभे केले जातात. हे लाकडी खांब लाटा साधारण 30 फूट उंच आणि 1 फूट व्यासाचे असतात. लळित. दसऱ्याच्या एक दिवस आधी लाटा मंडप उभे करण्याची परंपरा आहे. दसऱ्यापासून 10व्या दिवशी लळित लाटाखाली पाडण्याचा विधी साजरा होतो, ज्यानंतर दिवाळी उत्सव सुरू होतो. हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्र आणि परराज्यातून भाविक मोठ्या संख्येने येतात. 5. मंदिराची रचना. सध्याची मंदिराची इमारत सिमेंट कॉन्क्रीटची दुमजली असून ती 150 फूट लांब आणि 80 फूट रुंद आहे. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार महाद्वार मंदिरापासून थोडे दूर उत्तरेला असून तेथे नगाराखाना आहे. मंदिराच्या बाहेर शंकर आणि हनुमानाची छोटी मंदिरे आहेत, तसेच हनुमानाची आणि गरुडाची भगवान विष्णूंचे वाहन प्रतिमा आहे. देऊळगाव राजा येथील श्री बालाजी महाराजांची यात्रा सुरू आहे. देऊळगाव राजा येथील श्री बालाजी महाराजांचा अश्विन यात्रा उत्सव लाटा मंडपोत्सव दरवर्षी नवरात्रीच्या काळात साजरा होतो, जो साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात असतो.
उत्सवाची सद्यस्थिती अंदाजे. श्री बालाजी महाराजांच्या या 400 वर्षांच्या ऐतिहासिक परंपरेच्या यात्रेची घटस्थापनेच्या सप्टेंबर 22 मुहूर्तावर सुरुवात झाली आहे. हा उत्सव दसरा आणि दसऱ्यानंतर येणाऱ्या लळीत लाटा खाली पाडण्याच्या समारंभापर्यंत चालतो. सप्टेंबर 30 पासून अश्विन मंडप उत्सवासह लाटा मंडप सुरुवात झाली आहे. दसऱ्याच्या मध्यरात्री श्री बालाजी महाराजांची मिरवणूक निघते आणि चतुर्थीला लळित उत्सव होतो. दसऱ्याची तारीख 4 ऑक्टोबर 2025 होती. खाली पाडण्याचा विधी होण्यास काही दिवस बाकी असावेत. या काळात संपूर्ण देऊळगाव राजा शहरात उत्साहाचे आणि भक्तीचे वातावरण असते. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.